फ्रेंड्स, हाय, कसे आहात? मजात आहात? आता पुढे राखी आलेली आहे, नऊ तारखेची राखी आहे. चला काहीतरी भावासाठी स्वीट बनवूया. हे बघा, मी पनीर आणि दुधाचं स्वीट बनवत आहे. चला आपण सामग्री बघूया. दूध घेतलेलं आहे मी, ते पॅनमध्ये घातलेलं आहे. मी आज दुधापासनं मिठाई बनवत आहे. लिटर दूध आहे, गॅसवरती ठेवलेलं आहे. या दुधाला असा चम्मच चालवत ठेवायचा. हे दूध थोडं गाढ गाढ येऊ द्यायचं. आता मी ह्याला थोडं पातळ आहे, थंड दूध आहे, गरम होईपर्यंत आपण तिकडे पनीर बघूया. हे पनीर घेतलेलं आहे, घरी बनवलेलं आहे. हे दोनशे ग्राम आहे, मस्त रवेदार आहे मस्त. त्यामध्ये दोन चम्मच मिल्क पावडर, स्किन मिल्क त्याला मिक्स करून घेऊया. एव्हरेडेचं मिल्क पावडर घेतलेलं आहे, त्याला मस्त हे असं करून घ्यायचं. असं एक डो बनवून घ्या, असं स्मूथ बनवायचा. छान झालेला आहे, स्मूथ झालेला आहे. आता याला आपण कवर करून ठेवूया. असं चुरून घेतलेलं आहे, याला स्मूथ बनवलेलं आहे बघा छान. आता याला कवर करून ठेवूया. आता मी दूध बघूया. दूध मस्त गरम झालेलं आहे. याला असं चम्मचनी फिरवत राहायचा चम्मच, यामध्ये मस्त गाढ दूध होऊ द्यायचं, तेव्हा मिठाई छान टेस्टी बनते. हे दुधाची मिठाई म्हणजे सर्वांनाच आवडते. घरची मिठाई म्हणजे खूप मस्त टेस्टी असते, कशाचंच मिश्रण नसते, ओरिजिनल मिठाई बनलेली असते. ओरिजिनल मिठाई ओरिजिनल मिठाई बिकानेरमध्ये घ्यायला गेलं तर खूपच महाग असते. आणि हे दूध घातलेलं आहे, दूध मस्त गरम झालेलं आहे. घरी दुधापासनं मिठाई बनणारी, घरीच मिठाई बनवते मी, खूप टेस्टी आणि छान मस्त लागते आणि बिकानेर सारखी मिठाई बनते. तर घरी बनवली तर कमी पैशात, बाहेर जर घेतली तर खूप महाग मिळते ही मिठाई. म्हणताना घरी मिठाई बनवावं आणि खावं, मस्त लागते. असाच फिरवत राहायचा जोपर्यंत हे दूध पूर्णपणे गाढ नाही होत तोपर्यंत आपण च चम्मच चालवत राहायचा आणि स्लो गॅसवरती ठेवायचा. गॅस कमी असावं, कारण बुडातनी करपून कलर चेंज होईल म्हणताना कलर चेंज नाही झाला पाहिजे. तर काय करायचं, हे चम्मच असा हलवत राहायचं. मिठाई म्हणजे सर्वांनाच आवडते. पॅन मी नॉनस्टिक घेतलेला आहे, कारण जास्त बुडाला लागावं नाही म्हणताना दूध लागत नाही आणि चम्मच फिरवतच राहायचं. खूप मस्त आणि छान मिठाई, आपल्याला जेवढी गोड पाहिजे तेवढी करायची. माझा व्हिडिओ तुम्ही नक्की नक्की बघा आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला लाईक पण करजा आणि कमेंटमध्ये मला कमेंट करा, कारण मला तेव्हाच कळेल का तुम्ही रेसिपी तुम्हाला आवडली. रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये कळवा. मस्त गाढ येत आहे, याला पूर्णपणे गाढ येऊ द्यायचं. वीस मिनटं याला असंच चम्मच फिरवत राहावं लागते. त्यावेळेस छान दुधाची हे मिठाई बनते. कमी गॅसवरतीच दूध हे करून घ्यायचं, आटून घ्यायचं. दूध मस्त झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे पनीर जे डो बनवून ठेवलेला होता ते यामध्ये घालायचा. हे पनीरचा जे डो बनवून ठेवलेला होता ते घालताय मी. हे बघा, बघू शकता. तर याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. छान मस्त मिठाई बनते, खूप टेस्टी बनते. एक वेळा खाऊन बघा, बनवून बघा रेसिपी आणि तुम्ही बार बार बनवाल आणि कशी लागते ते मला कमेंट करा. अधिक काही तुम्हाला बनवायचं असेल तरी पण कमेंट करू शकता. मसाले भाज्या वगैरे आहे. दोन चम्मच मलाई घालायची यामध्ये असतो ते मलाई त्याच्यावरची दूध गरम करून घेतो आपण. ते मलाई वरची वरची काढली आणि ते पण यामध्ये घातलेली आहे. तूप घालायची गरज नाही यामध्ये, मलाई घातली तर पूर्णपणे तूप वरती येते.
यामध्ये साखर घालत आहे. पोहे खायच्या चम्मचनी सहा चम्मच साखर घालत आहे. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर जास्त पण साखर घा दोन चम्मच जास्त घालू शकता. अधिक कुठली मिठाई बनवायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नवीन नवीन रेसिपी मी घेऊन येणार. मला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, जरूर करा, हाय करा आणि पूर्णपणे रेसिपी बघा, कारण पुढे पुढे अधिक छान छान रेसिपी आहे. हे असंच करत राहायचं, चम्मच फिरवतच राहायचा. आता गाढ येतच आहे, आता थोडंच राहिलं, वीस मिनटं झाले. मी याला असाच चम्मच फिरवत आहे. आता पुढे खूप सण येणार आहे. आता राखी आहे नऊ तारखेची, भाऊ बहिणीकडे येते राखी बांधायला, तर स्वीटची गरजच आहे. स्वीट बनवलंच पाहिजे बहिणीने भावासाठी. ते बघा, तूप न टाकता दूध, प्युअर दूध असल्यामुळे प्युअर दूध असल्यामुळे तूप वरती आलेलं आहे. बिलकुल तूप घातलं नाही, बिगर तुपानी खाली दूध घातलेलं आहे आणि मलाई घातली, तर हे मस्त झालेलं आहे. आता यामध्ये आपण जायफळ आणि विलायची पावडर घालूया. एक चम्मच विलायची पावडर आणि जायफळ, जायफळ घातलेला आहे. जायफळनी मस्त टेस्ट येते. तुम्ही रेसिपी बनवाल तर न तुम्ही नक्की जायफळ घाला मिठाईमध्ये आणि विलायची. बघा झालेलं आहे. आता हे याला थोडं थोडं होऊ द्यायचं, काढून घ्यायचं. मस्त नरम आणि स्मूथ पेढा बनते. कसा मस्त कलर आलेला आहे, छान कलर आलेला आहे. हे झालेलं आहे, कसं घसरते मस्त.
याला आता असं मस्त काढून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावरती याला थंड होऊ द्यायचं. त्याकरिता पसरवून घेत आहे. थोडा वेळ दोन मिनटं थंड होऊ द्यायचं. नंतर याचे पेढे बनवून घ्यायचे. बघा आपण आता याचे छान छोटे छोटे पेढे बनवून घेऊया. असे मस्त असे या पद्धतीने आपण सर्व पेढे बनवून घेऊया. असे छोटे छोटे सर्व पेढे बनवून घेऊया. डिश तयार आहे. आपले पेढे तयार आहे. हे केसर आहे ना, ते घातलं. डिझाईन छान केसर लावून घेतलेलं आहे. यावर डिश तयार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.